नमस्कार, Rupali's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे साध्या सोप्या पद्धतीने अख्खा मसूर. त्याच्यासाठी मी येथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं मोहरी आणि थोडं जिरं घालणार आहे. जिरं मोहरी अशी छान तडतडल्यानंतर याच्यात एक मिडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालणार आहे आणि एक मिनिटभर कांदा लालसर आणि मऊ होईतोपर्यंत परतून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर असा लालसर होतच आलेला आहे. याच्यामध्ये मी आता एक मिडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो देखील याच्यात घालणार आहे आणि तो देखील आपण असा एक मिनिटभर मऊ होईतोपर्यंत परतून घेऊ. आता कांदा टोमॅटो छान असं मऊ झालेला आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. आता याच्यात मी खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण केलेलं आहे ते 2 चमचे घालणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो जास्त वापरला तरी चालेल. आता हे वाटण आपण कांदा टोमॅटोमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे लाल तिखट वापरणार आहे. मी घरचंच लाल तिखट वापरलं आहे, तुम्ही तुमच्याजवळ असेल ते कांदा लसूण मसाला वगैरे वापरू शकता. आता हे लाल तिखट देखील मसाल्यामध्ये आपण पूर्णपणे असं मिक्स करून घेणार आहोत आणि मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे आपला मसाला शिजला जाईल आणि तेल देखील छान असं सुटतं पाणी घातल्यानंतर. आता ह्याच्यावर मी झाकण थोड्या वेळासाठी 1 मिनिटभर झाकण ठेवणार आहे आणि 1 मिनिटानंतर आपला मसाला पूर्ण असा शिजला जाईल आणि तेल देखील छान असं सुटले जाईल. तुम्ही पाहू शकता तेल सुटलेलं आहे आणि मसाला देखील शिजलेला आहे. हे मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये मी रात्रभर भिजत घातलेली मसूर घालणार आहे आणि हे देखील 1 ते 2 मिनिटभर असे तेलामध्ये मसाल्यामध्ये आपल्या परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनिटभर असे परतून घेतल्यानंतर पूर्ण मसाला मसूरमध्ये मिक्स होतो. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे मसाला आपला मसूरमध्ये मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये मी आता थोडं पाणी घालणार आहे, जितकं लागेल तितकंच पाणी घालायचं आहे. मी तर इथं थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि हे पुन्हा एकदा असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि झाकण ठेवून देऊ आणि 10 ते 12 मिनिटानंतर मिडियम गॅस करून आपली मसूरची भाजी तयार, मसूरची उसळ तयार झालेली असेल. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे आपली मसूरची उसळ तयार झालेली, पातळ सरसरीत अशी मसूरची उसळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही गरम गरम भाकरीसोबत आणि चपातीसोबत खायला खूप छान लागते आणि ही पातळ सरसरीत असल्यामुळे भातासोबत खायला देखील खूप छान लागते. घरी नक्की ट्राय करा. साध्या सोप्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.